आपल्याला प्रत्येकाला एक स्वप्न असतं, ते म्हणजे आपलं स्वतःचं घर असावं आणि या स्वतःच्या घरासाठी आपली धडपड असते. आपल्याला जे पाहिजे आपण ते करतो आणि एक आपलं कुठंतरी घर घेतो. पण या घरासोबतच आपण आणखीन एक गोष्ट घेतो, ती म्हणजे गृहकर्ज किंवा होम लोन. तर आजचा व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे की आपण घर घेतो परंतु कर्ज किती भरतो. बघा, प्रत्येकजण कुठे नाही कुठे जॉब करतो, कुठेतरी तरी त्याला सर्व्हिस असते आणि त्याचं एक स्वप्न असतं की मला मेट्रो सिटीमध्ये किंवा चांगल्या शहरामध्ये एक माझं स्वतःचं घर असावं. आणि त्याच्या या भाबड्या आशयात तो काय करतो की घरासाठी मग लोन काढ किंवा कुठेतरी फायनान्सवर घर घे किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी त्याला कराव्या लागतात किंवा भाग पडल्या जातात, त्याच्यासमोर एक प्रश्न येतात. तर ह्याच गोष्टी आपल्याला कुठेतरी ट्रॅपमध्ये अडकण्यासाठी कारणीभूत ठरतात. तर बघा, मी काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही गणित मांडणार आहे किंवा काही कॅल्क्युलेशन सांगणार आहे की नेमकं तुमचं घर हे किती तुम्हाला कर्ज भरायला भाग पडतं आहे किंवा तुम्ही त्या घराच्या घर फेडण्यासाठी तुम्हाला बँक किती तुमच्याकडनं कर्जाच्या रूपात तुमचं पैसे वसूल करते. बघा, साधं एक्झाम्पल पकडू आपण. एक साध्या मेट्रो सिटीमध्ये जर आपल्याला एखादं घर घ्यायचं असेल, एखादा फ्लॅट घ्यायचा असेल तर आपल्याला कमीत कमी 40 लाख रुपयाला तो मिळतो. जे म्हणजे फार तुमचा एक सिटी सेंटर सोडले तर मीडियम लोकॅलिटीमध्ये आपल्याला 40 लाख 50 लाखापर्यंत फ्लॅट मिळतो. तर एक 40 लाखाच्या फ्लॅटला जर तुम्ही 40 लाखाचं जर लोन केलं तर त्यासाठी तुम्हाला किती पैसे भरावे लागतील जेव्हा ते घर तुमच्या नावावर होईल तोपर्यंत. बघा, आपण पकडू की 40 लाखाचं लोन आहे, 8% व्याजदर आहे आणि त्या घराची आपलं जे EMIचा फेड आहे किंवा त्याला जे EMIचं ड्युरेशन आहे 25 वर्षासाठी आहे. तर बऱ्याचशा वेळेस मिडल क्लास लोकांना हा फॅक्टर असतो की त्यांना होम लोन जास्त दिवस मिळत नाही किंवा आपण एकतर 40-45च्या एजमध्ये होम लोन घ्यायला जातो तर त्यावेळेस त्यांना होम लोन बऱ्याचशा वेळेस 25 वर्षाच्या पुढं भेटत नाही. तर हेच 25 वर्षाची आपली परतफेड आणि 8% व्याजदर म्हणलं तर त्याचा साधारणतः त्या EMI त्या लोनचा येतो 30,000 रुपये. आता बघा, 30,000 रुपयाच्या EMIला तुम्ही जेव्हा 25 वर्ष भरता तर आपल्याला तेव्हा जेव्हा तुम्ही ते घर तुमच्या नावावर होईल, थोडक्यात ते घर तोपर्यंत त्या बँकेच्या नावावर असतं ज्यांनी तुम्हाला लोन दिलेलं आहे. मग ज्या वेळेस तुमचे पैसे पूर्ण नील होतील, सगळे EMI complete होतील आणि तुम्ही बँकेला ते डॉक्युमेंट मागायला जाताल, त्यावेळेस जेव्हा तुम्ही ते सगळे EMI भरताल आणि जेव्हा हे कॅल्क्युलेशन करताल त्यावेळेस तुम्हाला फक्त व्याजाचे तुम्ही बँकेला 50 लाख रुपये मोजलेले असतील. म्हणजे तुम्ही घराची किंमत घेतली होती 40 लाखाला, तुमचं व्याज तुमचं गेलेलं आहे 50 लाख रुपये. म्हणजे जेव्हा तुम्ही 25 वर्षानंतर मागं फिरून बघताल तर ते घर तुम्हाला 90 लाख रुपयाला पडलेलं असणार आहे.
आणि मग आपल्याला वाटतं की 8% म्हणजे फार कमी इंटरेस्ट रेट आहे, घराची किंमत तर वाढणार आहे, घर तुम्हाला फ्युचरमध्ये लागणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत मित्रांनो. परंतु त्यासोबतच आपल्याला हे सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे की आपण जो लोन भरणार आहोत, आपण जे कर्जाचा हप्ता भरणार आहोत, आपण जे व्याज भरणार आहोत, तर ते आपलं कमीत कमी गेलं पाहिजे. कारण काय होतं, जेव्हा तुम्ही एवढ्या पर्सेंटेजमध्ये लाँग टाईम तुम्ही व्याज भरत बसता तर त्याचा एवढा तुमच्या म्हणजे अमाऊंटवर एवढी अमाऊंट पैसे जातात त्या व्याजाच्या रूपात, तर ते कमी गेले पाहिजेत. तर याच्यासाठी नक्की काय करायला पाहिजे, याच्यासाठी नक्की तुम्ही घर घ्यायला पाहिजे का प्रत्येकाने? तर नक्कीच प्रत्येकाला स्वतःचं घर असायला पाहिजे. मेट्रो सिटीत प्रत्येकाला वाटतं की मला चांगल्या ठिकाणी घर भेटावं, चांगलं भेटावं, तर तेही तुम्हाला साध्य होऊ शकतं फक्त तुम्ही जर प्लॅनिंग केली तर. जर तुमचं सुरुवातीपासून तुम्हाला 5 वर्षापर्यंत घर नंतर घर यायचं आहे तर तुम्ही आजपासून प्लॅनिंग करा आणि एक 50% कार्पस तरी तुमचा स्वतःचा गोळा करा. आणि मग 50% कार्पस गोळा केल्यानंतर तुम्ही जर तुमचं 25-40 लाखाचं घर असेल तर तुम्ही 15, 18, 20 लाख रुपये स्वतःचे भरा. राहिलेल्या 20 लाखाचं तुम्ही लोन करू शकता. लोन ते 20 लाख रुपये तुमचे पुढच्या 4, 5, 6 वर्षात जर तुम्ही म्हणजे इन्स्टॉलमेंटमध्ये ते सुद्धा संपवून टाकले तर तो तुम्हाला घर जी म्हणजे घेतलेल्या किमतीच्या थोडं 20-30% म्हणजे 20-25% जास्त महाग पडेल किंवा जो काय तुमचा राहिलेला इंटरेस्ट आहे तो कमी जाईल. तर हे फार महत्त्वाचं आहे. आपण घाईमध्ये सामान्य लोकांना फार गणित कळत नाही किंवा प्रत्येकाला वाटतं की मला लगेच मिळावं, घर मिळावं, मग तो घाईमध्ये त्याला अशा गोष्टी समोर आणून ठेवल्या जातात की यस, ह्याची किंमत आत्ता कमी आहे, पुढच्या नेक्स्ट इयरला वाढणार आहे. मग ह्या अशा इन्फ्लुएन्स केलं जातं थोडक्यात, त्याला तिथं भाग पाडलं जातं की डिसिजन घे आणि लगेच तू काय कर, घर घे आणि त्या घरामधून म्हणजे त्याची किंमत पुढे वाढणार आहे तर त्यासाठी तू आत्ताच घेऊन टाक, त्यासाठी लोन घे. तर हे सुद्धा महत्त्वाचं आहे की आपल्याला चेक करणं गरजेचं आहे की आपल्याला जे काय आपण डिसिजन घेतो आहे घर घेताना हे काळजीपूर्वक घेणं गरजेचं आहे की आपल्याकडं जी भांडवल आहे त्याचं काही अमाऊंट गेलं पाहिजे आणि फ्युचरमध्ये 5-6 वर्षात ते आपलं घर नील व्हायला पाहिजे, तरच ते तुम्हाला घर घेतल्यासारखं वाटेल, तुम्हाला परवडल आणि त्या घरात तुम्हाला एक चांगलं किंवा चांगली लाईफ किंवा तुम्हाला एक कॉन्फिडन्स किंवा एक तुम्हाला आनंद मिळेल की मी हे घर परचेस केलं आहे आणि त्याची व्हॅल्यू म्हणजे माझ्या घेतल्याप्रमाणे आहे किंवा त्याची व्हॅल्यू त्याच्यापेक्षा जास्त नाही किंवा जी रिअल व्हॅल्यू आपण त्या घराला द्यायची तेवढी आहे. तर या व्हिडिओचा उद्देश थोडक्यात हाच होता की आपल्याला एक थोडंसं इंटरेस्ट रेट किंवा एक फायनान्शियल लिटरेट होण्यासाठी मदत व्हावी आणि आपण एक कुठल्याही आर्थिक किंवा फायनान्शियल ट्रॅपमध्ये अडकण्यापासून आपण वाचावं हाच होता. Thank you.